नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत असालच. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायचं आहे त्रिकोणांची संख्या कशी मोजायची यासाठीची एक नवीन ट्रिक. चला तर मग सुरू करायचं. तुम्हाला हे गणित दिसत असतील इथं बघा 3 trikon दिलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला त्रिकोणांची संख्या किती आहे हे मोजायचं. बघूया मग आता त्यासाठी काय ट्रिक आहे. इथं आपल्याला काय करायचंय, फक्त 1 2 3 असे नंबर द्यायचे आहेत. 1 2 आणि 3 हे आपण नंबर दिले. तर आता काय करायचं, या तिघांची बेरीज करा. 1 अधिक 2 अधिक 3, बेरीज किती येईल? 6. म्हणजे या आकृतीमध्ये त्रिकोणाची संख्या आहे 6. ओके, आली लक्षात ट्रिक. आता पुढे इथं पण आपल्याला नंबर देऊन घ्यायचे आहेत. 1 2 3 आणि 4 यांची बेरीज करा. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 किती होतील? 3 आणि 3 6 आणि 4 10. यांची बेरीज किती आली? 10. आता वर पण trikon आहेत ना, ते पण आपल्याला मोजावे लागतील. तर इथं पण आपल्याला करायचं 1 आणि 2, 2 आणि 1 किती झाले? 3. म्हणजे इथे त्रिकोणांची संख्या किती झाली? 3. म्हणजे 10 आणि 3, 10 अधिक 3 म्हणजे पूर्ण या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या आहे 13. ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या आकृतीमध्ये किती trikon आहेत ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका नवीन ट्रिकसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.